शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, कर्जमाफी, कर्जमाफी.
ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा.
मुर्तिजापूरमध्ये शेतकऱ्यांचा रोष, बार्शी टाकळीची आग आमदार हरीश पिंपळेंच्या दारावर. बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांचा संयम अखेर तुटला. जून ते सप्टेंबर अखंड अतिवृष्टी आणि सव्वीस सप्टेंबरच्या महापावसाने कपाशी, सोयाबीन पिके उद्ध्वस्त झाली. संसार कोलमडला, पण पंचनाम्यासाठी एकही अधिकारी दाखल झाला नाही. मदतीपासून वंचित राहिल्याचा राग घेऊन बार्शी टाकळीतील शेतकऱ्यांनी थेट मूर्तिजापूर येथे आमदार हरीश पिंपळे यांच्या घरासमोर आंदोलन केले. आम्ही मतदान दिलं, आता पोटासाठी निवेदन द्यावं लागतंय का, अशा आक्रमक घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेकडो शेतकरी संतापाने पेटून उठले. पाच प्रमुख शेतकरी किरण ठाकरे, महादेव गावंडे, संजय ठाकरे, संतोष सोनटक्के यांना आमदारांनी घरात बोलवले. तासभर घरात संतप्त वादविवाद रंगला. बाहेर शेकडो शेतकरी रस्त्यावर ठिय्या देऊन शेतकरी मदत द्या अशा घोषणांनी वातावरण रणांगणासारखे पेटवले. परिस्थिती तणावग्रस्त झाल्याने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव आणि उपनिरीक्षक आशिष शिंदे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमाव शांत करण्याचा प्रयत्न केला, पण शेतकऱ्यांचा रोष ज्वालामुखीसारखा उफाळून आला. शेवटी शेतकऱ्यांच्या आक्रमकतेसमोर आमदार हरीश पिंपळे नरमले. त्यांनी तहसीलदार, कलेक्टर, मुख्यमंत्री आणि कृषीमंत्र्यांना निवेदन फॅक्स करून बार्शी टाकळी तालुक्याला त्वरित मदत द्या अशी मागणी केली. तहसीलदारांनाही थेट कानउघडणी करून शेतकऱ्यांना लव मदत लवकर द्या, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाईल असा इशारा दिला. अखेर शेतकरी शांत झाले. आम्ही भांडण घालायला नाही आलो, आमच्या हक्काचं दान मागायला आलोय. शासनाने आमच्या खात्यात लवकर मदत जमा करावी अशी मागणी करून त्यांनी साखळी उपोषण स्थगित केले. पोलिसांचा कडक बंदोबस्त, पत्रकारांचा जमाव आणि तणावग्रस्त वातावरणामुळे मूर्तिजापूर बार्शी टाकळी परिसर अक्षरशः रणांगण बनला होता.
शेतकऱ्याला आमच्या तालुका अतिवृष्टी जाहीर होत नाही, दुष्काळ दुष्काळ जाहीर होत नाही तिथपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
ते सव्वीस आणि सत्तावीस तारखेला याची अतिवृष्टी झाली खूप मोठ्या प्रमाणात. बार्शी टाकळी बार्शी टाकळी तहसील अंतर्गत जे आमचे गाव येतात त्यामध्ये एवढ्या प्रमा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, कपाशी पूर्ण म्हणजे अशी जमीनदोस्त झालेली आहे. त्यामुळे एवढं नुकसान आहे की ते शासनाने मदत जरी केली तरी ती भरपाई होणार नाही सर. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की निदान शेतकरी राजा जगला पाहिजे. एक बारा महिने त्याचं आयुष्य जगताला जगता आलं पाहिजे, कुटुंबाचा उदरनिर्वाह झाला पाहिजे. यासाठी फक्त आमची हात जोडून विनंती आहे सरकारला.
मदत तर जाहीर करावंच लागेल त्यांना, पण जे संपूर्ण कर्जमाफी पण त्यांना करावंच लागेल, कारण हीच योग्य वेळ आहे संपूर्ण कर्जमाफीची. याच्यापेक्षा जास्त अंत पाहू नये गव्हर्नमेंटनं, एवढी आमची हात जोडून विनंती आहे.
आमचा शेतकरी राजा, बार्शी तालुक्यातील शेतकरी राजा हा हवालदिल झालेला आहे. यांना न्याय मिळण्यासाठी आणि संपूर्ण कर्जमाफी मिळण्यासाठी आज आम्ही साहेबाच्या घरापुढे उपोषण, आंदोलन, मोर्चा, आम्ही कोण्याही स्तराला जाण्यास तयार आहे. आम्हाला समाधान मिळेपर्यंत आम्ही उठून इथून उठण्यास तयार नाही.
कर्जमाफी ओला दुष्काळ.
झालीच पाहिजे. जाहीर करा. हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळालीच पाहिजे.